नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. 25 जुलैला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना असणार आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये यावर्षी 4 श्रावणी सोमवार आहेत, म्हणजे कधी 5 श्रावणी सोमवार येतात किंवा कधी 4 श्रावणी सोमवार येतात. तर यावर्षी 4 श्रावणी सोमवार आहेत. पहिला श्रावण सोमवार हा 28 जुलैला आहे, दुसरा 4 ऑगस्टला आहे, तिसरा 11 ऑगस्टला आहे, चौथा श्रावण सोमवार हा 18 ऑगस्टला आहे. तर पहिल्या श्रावण सोमवारी शिवामुठी तांदूळ आहे, दुसरा श्रावण सोमवारी शिवामुठी तीळ आहे, तिसरा श्रावण सोमवारी शिवामुठी मूग आहे आणि चौथ्या श्रावण सोमवारी शिवामुठी जव किंवा जवस आहे. व्रत वैकल्य उपवास म्हटलं की आपण सुचिरभूत होऊन स्वच्छ केस वगैरे धुवून आपण पूजा उपवास हा करत असतो. परंतु श्रावण सोमवारी केस धुवावेत का, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण सोमवारी केस धुवावेत का, श्रावण सोमवारचा उपवास कसा करावा, त्यासोबतच श्रावण सोमवारच्या उपवासाला काय चालते काय चालत नाही, श्रावण सोमवारचा उपवास कधी सोडावा, गर्भवती महिलांनी उपवास करावा का, पूजा करावी का, आणि या महिन्यामध्ये आपण महादेवांची कुठली सेवा उपासना पारायण करू शकतो, या सगळ्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो म्हणजे आपण जेव्हा उपवास व्रत वैकल्य करतो त्यावेळेस महिलांनी केस धुवावेत का? तर तसं तर पाहिलं तर म्हणजे खूप जण आपण बघतो की उपवास वगैरे व्रत वैकल्य असले, काही उपवास असला की त्या दिवशी केस धुतात, परंतु त्या दिवशी केस धुवू नये. म्हणजे आता एकादशी जरी असली तरी सुद्धा त्या दिवशी केस धुवू नये किंवा गुरुवारच्या दिवशी देखील केस धुवू नयेत. त्यामुळे मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी आपण केस धुवू शकतो. आपल्याला पिरियड आहे, पिरियडचा चौथा किंवा पाचवा दिवस आहे, मग त्या कंडिशनमध्ये तुम्ही तुमचं केस हे त्या दिवशी धुवू शकतात आणि मग तुम्ही तुमची पूजा, उपवास, व्रत जे काही आहे ते तुम्ही करू शकता. तर श्रावण सोमवारी फक्त आपल्याला केस हे धुवायचे नसतात. त्यानंतर श्रावण सोमवारच्या उपवासाला काय चालते किंवा काय चालत नाही, तसा उपवास कोणी कोणी मीठ न खाता करतात किंवा ज्याला आपण आळणी उपवास म्हणतो तसा उपवास करतात, म्हणजे गोड पदार्थ खाऊन, फळहार करून किंवा गोडाचे काही जे पदार्थ असतील उपवासाचे ते पदार्थ खाऊन मग उपवास करतात. तर या उपवासाला भगर चालत नाही. भगर म्हणजे कुठे त्याला वरईचे तांदूळ देखील म्हणतात. तर ती जी भगर असते ती महादेवांच्या कुठल्याच उपवासाला चालत नाही, म्हणजे सोमवारच्या उपवासाला किंवा श्रावण सोमवारच्या उपवासाला किंवा महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर हे खात नाही. तर मग तुम्ही बाकी कुठलेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता, फळं तुम्ही खाऊ शकता, दूध पिऊ शकता किंवा खजूर वगैरे जे असते, पेंट खजूर ज्याला आपण म्हणतो, ते सगळं खाऊन तुम्ही तुमचा उपवास करू शकता. आता खूप जणांना असाही प्रश्न पडतो की श्रावण सोमवारचा उपवास कधी सोडायचा असतो. तर श्रावण सोमवारचा हा उपवास हा आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. कुठे श्रावण सोमवारचा उपवास हा संध्याकाळी सोडतात किंवा कुठे दुपारी सोडतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. आमच्याकडे जर विचारलं तर सूर्यास्त व्हायच्या आत आम्ही उपवास हा श्रावण सोमवारचा सोडतो. म्हणजे कुठलाही जर उपवास असेल, सोमवारचा उपवास असेल तर तो सूर्यास्त व्हायच्या आत सोडला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकता. त्यासोबतच गर्भवती महिलांनी श्रावण सोमवारचा उपवास करावा का नाही करावा? तुम्हाला जर का सहन होत असेल तर तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करू शकता. जर का प्रेग्नेंट असाल आणि तुम्हाला उपवास करायचा असेल की तसं तर म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये उपवास करूच नाही, एक वर्ष जर उपवास केला तर काही होत नाही, कारण बाळाची आणि जी प्रेग्नेंट लेडी आहे तिने स्वतःची काळजी घेणं ही खूप गरजेचं असते. परंतु जर तुम्हाला उपवास करायचाच असेल, तुम्हाला जर का सहन होत असेल तर मग तुम्ही सगळे पदार्थ खाऊ शकता. मग तुम्ही कुठलेही पथ्य वगैरे पाळू नका, उपवासाच्या दिवशी तुम्ही सगळे पदार्थही खाऊ शकता. त्यानंतर गर्भवती महिलांनी मंदिरामध्ये जायचं नसते, म्हणजे शिवमंदिरामध्ये जायचं नसते. ज्यांना सातवा महिना सुरू आहे तेव्हापासून मग सातव्या महिन्याच्या अगोदर तुम्ही जाऊ शकता, परंतु शिवमंदिरामध्ये जाऊ नये असं आपण जर का शिवपिंड बघितलं तर बाळाला कालसर्प योग लागण्याची भीती असते, त्यामुळे गर्भवती महिलांनी शिवमंदिरामध्ये जाऊ नये. मग तुम्ही तुमची घरच्या घरी तुम्ही पूजा वगैरे करू शकता. तुम्हाला काही पारायण करायचं असेल, वाचन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता शिवलीला अमृत पारायण खूप जण करतात, तसं तुम्ही पारायण देखील करू शकता. म्हणजे पारायण करायला काही हरकत नाही. ग्रंथ वाचणे हे खूप चांगले असतात गर्भवती स्त्रीने. तर मग तुम्ही तुम्हाला जो आवडेल त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. गजानन विजय ग्रंथ आहे किंवा गुरुचरित्र आहे किंवा तुम्हाला जे काही वाचन करायचं असेल ग्रंथ त्या पद्धतीने देखील तुम्ही वाचन करू शकता. आता तुमच्याकडून खूप वेळ जर बसणं नाही झालं तर तुम्ही 2-2 3-3 पेजेस रोजचे तुम्ही वाचून देखील तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करू शकता. म्हणजे आता ज्या गर्भवती महिला आहेत त्यांना खूप वेळ खाली बसता येत नाही, मग तुम्ही 2 किंवा 3 पेजेस वाचून देखील तुम्ही तुमचं पारायण हे करू शकता. आता ज्यांना खालीच बसता येत नाही त्यांनी काय करावं, तर तुम्ही टेबल किंवा चेअर घेऊन देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. देवाला फक्त भोळा भाव महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही कुठलेही नियम वगैरे न पाळता तुम्ही तुमचं पारायण देखील करू शकता. आता खूप जणांकडून एकावेळी पूर्ण अध्याय देखील वाचणं होत नाही, कारण की खाली बसता येत नाही किंवा काही मेडिकल कंडिशन आहेत किंवा गर्भवती स्त्री आहेत, मग त्या तुम्ही 2-2 3-3 पेजेस तुम्ही तुमचे वाचून देखील तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. सोमवारी पूजा कशी करायची, जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा महादेवाची जी पिंड असते, म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती आपण जल अभिषेक करतो आणि पाणी ज्या दिशेने जाते ते जे पाणी जिकडे जाते ती जी दिशा आहे ती उत्तरेकडे असली पाहिजे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला शिवपिंड ठेवायची असते. म्हणजे आपल्या देवघरामध्ये देखील आपण शिवपिंड ठेवली तरीसुद्धा तिचं जे तोंड आहे म्हणजे पाणी ज्या दिशेने जाते आपल्याला उत्तर दिशेकडे करायचं आहे आणि शिवपिंड देखील आपल्या देवघरामधली अशीच ठेवायची आहे. जेव्हा आपण श्रावण सोमवारी महादेवांची पूजा करतो, जेव्हा बेलपत्र अर्पण करतो तेव्हा देखील आपल्याला शिवपिंडीचं तोंड हे उत्तर दिशेकडेच करायचं आहे आणि त्यानुसारच पूजा करायची आहे. बेलपत्र अर्पण करताना बेलपत्राचा जो समोरचा जो भाग आहे म्हणजे बेलपत्राची जी गाठ असते ती तोडून घ्यायची आहे आणि बेलपत्राचं जे देठ असतं तो आपल्या अपोजिट दिशेला असला पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला बेलपत्र हे शिवपिंडीवरती अर्पण करायचं असते. बेलपत्र अर्पण करताना मी जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शिवपंचाक्षरी आणि शिवषडाक्षरी हा मंत्र कुणी म्हणावा, म्हणजे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हा मंत्र कुणी म्हणावा. जर तुम्ही गुरुमुखाकडून घेतला असेल, म्हणजे गुरुमुखी तुम्ही जर का हा मंत्र घेतला असेल, तुम्ही तुमच्या गुरुकडून हा मंत्र घेतला असेल तर तुम्ही नक्कीच बेलपत्र अर्पण करताना हा मंत्र म्हणा. किंवा जर तुम्ही तुमच्या गुरुकडून हा मंत्र घेतला नसेल तर मग तुम्ही साम सदाशिव किंवा मग पार्वतीपते हर हर महादेव हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही शिवपिंडीवरती शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र हे अर्पण करू शकता.
आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महादेव हे वैरागी आहेत, ते स्मशानामध्ये राहतात. त्यामुळे महादेवांची पिंडच आपण पूजेमध्ये घेतो, महादेवांचं मूर्ती वगैरे आपण पूजेमध्ये घेत नाही. कारण की आपल्या जे प्रापंचिक लोक आहेत त्यांनी महादेवाची शिवपिंड शिवलिंगच आपल्या घरामध्ये ठेवावं आणि त्याची पूजा करावी. आता तुमच्याकडे जर का शिवलिंग नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये ते आणून घ्या आणि त्याची पूजा करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवपिंडीची स्थापना देखील श्रावण सोमवारी करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. पारद शिवलिंग जे असते, पारद किंवा पंचधातूचं तुम्हाला कुठलेही जे शिवलिंग आणायचं असेल ते शिवलिंग आणून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकता, त्याची पूजा करू शकता. अभिषेक करायचा आहे आणि स्थापना करायची आहे. आपल्या देवघरामध्ये मेन मेन जे देव असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात, जसं की शिवलिंग, बाळकृष्णाची मूर्ती, त्यासोबतच विठ्ठल रुक्मिणी, अन्नपूर्णा माता, हे जे महत्त्वाचे जे देव आहेत ते आवर्जून आपल्या घरामध्ये हे असावेत. आणि जे आपण ज्या गुरूंना आपण मानतो ते त्या गुरूंचं मूर्ती किंवा फोटो देखील आपल्या देवघरामध्ये असावा. त्यासोबतच विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती देखील आपल्या घरामध्ये असावी. म्हणजे माता लक्ष्मी ही भगवान श्री हरी विष्णूंचे पाय दाबत असतानाची मूर्ती देखील आपल्या देवघरामध्येही असावी. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची सेवा, उपासना, पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही उपवास नाही पकडला श्रावण सोमवारचा, म्हणजे कोणी कोणी आता श्रावण सोमवारचे सगळेच उपवास पकडतात असं नाही, कोणी पहिला उपवास पकडते किंवा शेवटचा उपवास पकडते किंवा सगळेजण किंवा कोणी कोणी असे की संपूर्ण श्रावण महिन्यातले 4 श्रावण सोमवारचा देखील उपवास पकडतात. तर जर तुम्ही उपवास जरी नाही पकडला तरीसुद्धा तुम्ही आवर्जून महादेवाच्या शिवलिंगाला तुम्ही जलाभिषेक करा, दूध अभिषेक करा, पंचामृताचा अभिषेक करा. आणि तुम्ही जेव्हा दूध अभिषेक कराल त्यावेळेस दूध हे कच्चंच घ्यायचं आहे, म्हणजे तापवलेलं दूध घ्यायचं नाही. पंचामृत करताना देखील आपल्याला कच्चंच दूध त्यामध्ये वापरायचं असते. पंचामृत करताना दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 वस्तू आपण पंचामृतामध्ये घेतो. त्या पद्धतीने पंचामृत तयार करायचं आहे आणि महादेवांना अभिषेक करायचा आहे. आता महादेवांना मधाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक, त्यासोबत जल अभिषेक असे वेगवेगळ्या पद्धतीचे अभिषेक हे केले जातात. त्याचे फायदे देखील वेगवेगळे आहेत. त्याचा देखील एक मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की वेगवेगळे जेव्हा आपण अभिषेक करतो त्या वेगवेगळ्या अभिषेकांचं महत्त्व देखील खूप वेगवेगळं आहे. त्या पद्धतीने देखील अभिषेक हा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक केला जातो. त्या रुद्र अभिषेक करायचा असेल महादेवांना कुठल्याही सोमवारी, कोणी कोणी संपूर्ण म्हणजे 4 सोमवार जे येतात त्या 4 सोमवारी देखील रुद्राभिषेक करतात. परंतु तुमच्याकडून जर का 4ही सोमवारी जमलं नाही तर कुठल्या तरी एका सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक देखील करू शकता. रुद्र अभिषेक ही सगळ्यात मोठी उच्च कोटीची सेवा आहे भगवान शिवशंकराची. त्यामुळे आवर्जून श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला जे अभिषेकाचं पात्र असते ते लागते. अभिषेक जर तुम्हाला करायचा असेल तर चॅनलवरती व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता की रुद्राभिषेक कसा करायचा आहे. आणि रुद्राभिषेकाचे खूप जास्त फायदे आहेत, म्हणजे रुद्राभिषेक केल्यामुळे अशक्य कोटीच्या गोष्टी देखील शक्य होतात. त्यामुळे आवर्जून श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक हा करावा. रुद्राभिषेकाचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे महादेवांची कृपा सदैव आपल्या घरावरती राहते, महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. आणि मुळातच श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे महादेवांची सेवा, उपासना, पूजा करणे तेवढेच गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.